नमस्कार प्रेक्षक हो, भारत शक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपल्या शेजारील देश श्रीलंकेमध्ये गेल्या शनिवारी राष्ट्रपती पदाच्या निवडणुका पार पडल्या आणि पहिल्यांदाच मार्क्सवादी पक्षाचे नेते तिथे निवडून आले. काय आहे या नंतरच्या काळामध्ये भारत आणि श्रीलंकेच्या संबंधांच्या संदर्भामध्ये कोणत्या पद्धतीने ही दिशा दाखवणार आहे किंवा हे संबंध कशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि श्रीलंकेमध्ये नेमक्या कोणत्या प्रकारच्या परिस्थितीला या नंतरच्या काळामध्ये नवीन नेत्यांना सामोरं जावं लागणार आहे, या सगळ्या संदर्भात आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
सर, खरं तर निवडणुका निकालांच्या कडे येण्याच्या अगोदर मला एक गोष्ट विचारावीशी वाटते की या निवडणुकांमध्ये जवळपास एकोणचाळीस उमेदवार या निवडणुकीसाठी उभे होते. हा सुद्धा एक आकडा खूप मोठा आहे. म्हणजे आर्थिक कोंडी झाल्यानंतर किंवा आर्थिक परिस्थिती बिकट झाल्यानंतरच्या निवडणुका, याही दृष्टीने या निवडणुका महत्वाच्या होत्या. या सगळ्याकडे अभ्यासक म्हणून कशा पद्धतीने बघितलं गेलं असं तुम्हाला वाटतं?
हां, अगदी बरोबर निरीक्षण आहे हे. कारण श्रीलंकेमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा राष्ट्रपती पदासाठी निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस श्रीलंकेची आर्थिक परिस्थिती, श्रीलंकेचा श्रीलंकेमध्ये एक ऑप्टिमिझम, आशावाद खूप मोठा होता. कारण त्यावेळेस जे राष्ट्रपती निवडून आले ते नवीन होते, ते कधीच राजकारणात नव्हते, गोटाबया राजपक्षा. पण दोन वर्षाच्या आत त्यांना देश सोडून पळून जायला लागलं आणि त्याच्यानंतर श्रीलंकेची परिस्थिती, ते जेव्हा गेले तेव्हा आर्थिक परिस्थिती इतकी बिकट झाली की त्यांनी घेतलेले जेवढे काही लोन होते वेगवेगळ्या लोकांकडनं, नुसतंच I am F कडनं नाही, I am एफचं लोन नव्हतंच इनफॅक्ट, ते कर्ज फेडण्यासाठी पण श्रीलंकेजवळ पैसे नव्हते, अशी परिस्थिती आली होती. त्याच्यानंतर या दोन वर्षाच्या कालावधीत आता जेव्हा लोकांनी म्हणजे श्रीलंकेनी, श्रीलंकेचे जे आत्ताचे राष्ट्रपती होते गेले दोन वर्ष रणिल विक्रमसिंघे आणि त्यांच्या टीमनी बरचसं श्रीलंकेच्या अर्थव्यवस्थेला सांभाळून घेतलं आणि तिथे बाकीच्यांबरोबर बोलणी करून भारत, चीन आणि I am F आणि अमेरिका यांच्याबरोबर मुख्यतः बोलणी करून परिस्थिती सावरली. पूर्णपणे ती ती बिकट परिस्थिती संपलेली नाहीये, ते संकट अजूनही, संकटाचं सावट अजूनही श्रीलंकेवरती आहे. अशा परिस्थितीत एक आशा अशी होती लोकांची की रणिल विक्रमसिंघे जरी स्वतंत्र उमेदवार म्हणून उभे असले तरी त्यांना निवडून देतील लोक, कारण त्यांनी चांगलं काम केलं होतं या दोन वर्षात देश सांभाळण्याचं किंवा देशाला त्या परिस्थितीतनं बाहेर काढण्यासाठी. पण जिथे आता लक्षात आलं की देशामध्ये बदलाव आणण्याची एक भूमिका निर्माण झाली होती किंवा एक नवीन वेव निर्माण झाली होती. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे इतके जे उमेदवार होते इतके वाढले. प्रत्येकाला वाटलं की आपल्याला याच्यामध्ये काही ना काहीतरी एक संधी मिळेल आणि जुने जे राजकारणी होते त्यांना सगळ्यांना याच्यातनं लोक त्यांना नकार देतील, त्यांना तिथे इलेक्शनमध्ये जिंकता येणार नाही असं लोकांची एक भावना होती. आणि त्याच्यामुळेच आता दिसून आलंय की पहिल्यांदी श्रीलंकेमध्ये पूर्वीचे जे खूप जुने काम करणारे जेवढे काही राजकारणी नेते हो राजकार राज्यकर्ते होते, राजकारण करणारे नेते होते, त्या सगळ्यांना बाजूला टाकून अनुरा कुमारा दिसनायके जे जे व्ही पी पक्षाचे नेते आहेत त्यांना निवडून आणलं गेलेलं आहे. अर्थात त्यांना यावेळेस दोन राऊंड्समध्ये त्यांना जिंकायला लागलं. आजपर्यंत श्रीलंकेत अशी परिस्थिती आलेली नव्हती. प्रत्येक वेळेस त्याच्या आधीचे राष्ट्रपती पहिल्या राऊंडमध्येच म्हणजे पन्नास टक्क्याच्या वरती जर मतं मिळाली तर तुम्ही लगेच जिंकून जाता, पण यावेळेस त्यांना बेचाळीस टक्के मतं मिळाली पहिल्या राऊंडमध्ये आणि मग बाकीच्या उमेदवारांचे सेकंड प्रेफरन्स ज्याला म्हणतात ते त्याचं त्याची मतं त्याच्यात जमा करून मग त्यांना यावेळेस जिंकता आलं. पण तरी त्यांचे नंबर दोनचे जे कॅन्डिडेट होते त्यांच्या मागे राहून ते मागे राहून अनुरा दिसानायके आता निवडून आलेले आहेत. अशा परिस्थितीत ही राष्ट्रपती निवडणूक झालेली होती. हा एक मुख्य मुद्दा आहे.
सर, तसं बघायला गेलं तर दिसानायके यांची कोणत्याही प्रकारची म्हणजे राजकीय वारस ज्याला आपण म्हणतो तसा वारस त्यांच्या मागे नाही, पण तरी सुद्धा लोकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यावरती विश्वास दाखवलेला आहे. काय कारण असावं असं तुम्हाला वाटतं?
हा, तेच झालं की श्रीलंकेच्या जनतेने गेल्या तीस एक वर्षात किंवा चाळीस वर्षात हे अनुभवलंय की कोलंबोचे म्हणजे त्यांची राजधानी जी आहे कोलंबोचे, त्याच्यामध्ये राहणारे प्रोफेशनल राजकीय नेते किंवा ज्यांना एलिट म्हणतात ह्याच्यामध्ये, त्यांनी पूर्णपणे हे राजकारण डॉमिनेट केलेलं होतं इतक्या वर्षात, इतक्या दशकांमध्ये. रणिल विक्रमसिंघे जर लंडनला गेले तरी ते कम्फर्टेबल होते तिथल्या लोकांशी बोलण्यामध्ये, त्यांच्याशी चर्चा करण्यामध्ये. आणि राजपक्षा जे कुटुंब आहे, राजपक्षा फॅमिली, त्यांचे दोघं जण राष्ट्रपती झाले त्यांच्यातनं, महिंदा राजपक्षा आणि गोटाबया राजपक्षा. त्याच्या आधी बंदारनायके बंदारनायके हे जी एक फॅमिली होती त्यांनी पण दोन त्याच्यात राष्ट्रपती श्रीलंकेला दिले. पण ह्या सगळ्या जुन्या घराण्यांमधनं ज्यांचे राजकीय वारसा होता जसं तू म्हटलंस, त्यांचा त्यांना लोकांनी निवडून दिल्यानंतर सुद्धा श्रीलंकेची परिस्थिती इतकी सुधारली नव्हती गेल्या चाळीस वर्षात. जिथे गृहयुद्ध जेव्हा समाप्त झालं दोन हजार नऊ मध्ये, त्याच्यानंतर राजपक्षे होते, त्याच्यानंतर अजून एक रणिल विक्रमसिंघे आणि राजप राजपक्षांचे एक सहकारी होते सिरिसेना, त्यांना एक संधी दिली गेली होती, त्यांना पण ती परिस्थिती सांभाळता आली नाही. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती बहुतेक श्रीलंकेच्या जनतेने आता ठरवलं आहे की पूर्णपणे नवीन चेहरा त्याला आपण आता आणावं, निवडून आणावं आणि त्याला एक संधी द्यावी की बहुतेक त्याचे जे काही प्लॅन्स आहेत, त्यांचे काही जी काही मतं आहेत त्याप्रमाणे श्रीलंकेला ते सावरून घेतील, अशी अशी एक आशा श्रीलंकेच्या जनतेत निर्माण झालेली दिसते. कारण अनुरा दिसानायकेची जे व्ही पी ही जी पार्टी आहे ही हिंसावादी आणि दोनदा सरकारबरोबर त्यांनी जसं भारतामध्ये एकोणीसशे एकोणसत्तर आणि त्याच्यानंतर झारखंड, छत्तीसगडमध्ये वगैरे जसे नक्षलवादी लोक जे झालेले आहेत त्या आयडिओलॉजी त्या आयडिओलॉजीचे लोक असणारे जे व्ही पी पार्टी होती. त्यांनी खूप हिंसा केली होती श्रीलंकेमध्ये एकोणीसशे एकाहत्तरमध्ये आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये. पण जेव्हापासून अनुरा दिसानायक यांनी याचं नेतृत्व घेतलं जे व्ही पीचं, त्यांनी हिंसेला बाजूला ठेवून किंवा हिंसक पॉलिसीज आपल्या ज्या होत्या त्या पार्टीच्या त्या बाजूला ठेवून त्यांनी हे म्हटलं की आम्ही आत्ता जे काही राज्य म्हणजे जी जी काय एक फ्रेमवर्क आहे त्या चौकटीत राहून आम्ही इथे राजकीयरित्या इथे आम्ही कॉन्टेस्ट करू, कॉम्पिटिशन करू आणि जिंकून आलो तर देशाला सावरून घेऊ. तर म्हणून यावेळेस त्यांना ही संधी लोकांनी दिलेली दिसते असं मला आता पहिल्या चोवीस तासात त्यांचं निवड झाल्यानंतर हे दिसून येत आहे.
सर, त्यांचं मार्क्सवादी असणं किंवा मार्क्सवादी विचारसरणी घेऊन पुढे येणं श्रीलंकेसाठी कितपत योग्य आहे किंवा काय त्याचा परिणाम होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
माझ्या मते मार्क्सवादी ही जी आयडिओलॉजी आहे ही आजच्या परिस्थितीत कुठल्याही ठिकाणी जगामध्ये, कुठल्याही देशामध्ये त्याला काही महत्त्व नाही, त्याचं काही रिलेव्हन्स नाही आहे. पण मार्क्सवादी ते म्हणायलाच आहेत असं मला वाटतं. त्यांनी पार्टीची एक आयडिओलॉजी असू शकते, पण त्यांना प्रॅक्टिकली जे काय काम करायला लागेल श्रीलंकेमध्ये, तिथली त्यांची अर्थव्यवस्था सांभाळण्यासाठी, तिथल्या बाकीच्या देशा म्हणजे बाकीच्या नागरिकांना एकत्र आणण्यासाठी ते स्वतः सिन्हाला आहेत, मेजॉरिटी सिन्हाला जे जी कम्युनिटी आहे त्यांच्यातनं त्यांचं त्याला ते बिलॉंग करतात आणि तिथून श्रीलंकेतनं आजपर्यंत तमिळ कुठलाही राष्ट्रपती आजपर्यंत निवडून आलेले नाही आहेत. तमिळ मिनिस्टर झालेले आहेत बरेचसे, पण तामिळ कारण त्यांची संख्या अल्पसंख्याक असल्यामुळे तामिळ आणि मुस्लिम लोक तिथे त्यांना पटकन राष्ट्रपती म्हणून निवडून येता येत नाही. तर त्यांचा अनुरा दिसानायकेंचं जरी आयडिओलॉजी मार्क्सिस्ट असली तरी त्यांना चायनामध्ये जसं म्हटलं जातं की कम्युनिझम विथ चायनीज कॅरेक्टरिस्टिक, तसंच इथे श्रीलंकेमध्ये कम्युनिझम किंवा मार्क्सिझम विथ श्रीलंकन कॅरेक्टरिस्टिक्स असं एक प्रकार होण्याची शक्यता आहे. कारण त्यांना श्रीलंकेची जी एक स्थानीय परिस्थिती आहे, एक लोकल चॅलेंजेस आहेत, त्या सगळ्यांना सामोरं जाऊन त्यांना तिथे आता राज्य करायला लागेल. आणि त्यांचा आत्तापर्यंत जो रेकॉर्ड आहे किंवा आत्तापर्यंत त्यांनी जसं ज्या प्रकारचे मुलाखती दिलेल्या आहेत, ज्या प्रकारचे त्यांनी स्वतःचे काही मतं मांडलेली आहेत, त्याच्यावरनं हे दिसून येतंय की ते श्रीलंकेला सावरण्यासाठी जी काही तडजोड करायला लागेल, जी काही बाकीच्या देशांबरोबर संबंध कमी जास्त करायला लागतील, ते नक्कीच करतील.
सर, ज्या वेळेला श्रीलंकेची आर्थिक परिस्थिती गडबडली होती, I am F कडे त्यांना लोन घेण्यासाठी जावं लागलं होतं, अशा परिस्थितीमध्ये विक्रम रानिल विक्रमसिंघे यांनी परिस्थिती सांभाळली होती. पण यावेळच्या निवडणुकांमध्ये मात्र त्यांना तिसऱ्या क्रमांकावरती समाधान मानावं लागलंय आणि मला असं वाटतं की अवघी सतरा टक्के मतच त्यांना मिळालेली आहेत. तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जबाबदारी स्वीकारून सुद्धा जनतेने त्यांना का नाकारलं असं तुम्हाला वाटतं?
श्रीलंकेची जी राजकीय एक पृष्ठभूमी आहे, पार्श्वभूमी जी आहे, त्याच्यामध्ये नेहमी हे दिसून आलेलं आहे की तुम्ही श्रीलंकाचे लोक एका पक्षाला मतं देतात. तर रणिल विक्रमसिंघे यांचं काय होतं की त्यांचा पक्षच नव्हता, ते स्वतंत्र उमेदवार म्हणून उभे राहिले होते आणि त्यांना जी एक आशा होती की गोटाबाया राजपक्ष म्हणजे राजपक्षे फॅमिलीचा जो पक्ष आहे एस एल पी पी, ते लोक याला त्यांना पाठिंबा देतील, कारण त्यांना त्यांनी वाचवलं होतं किंवा श्रीलंकेला त्यावेळेस त्यांनी वाचवलं होतं. पण त्यांनी गोटाबाया परिवार म्हणजे राजपक्षे परिवारांनी त्यांना पाठिंबा देणं नाकारलं आणि त्यांचा जो पुढच्या पिढीचा जो वारसदार आहे नमल राजपक्षे, तो त्याच्यात उमेदवार म्हणून उभा राहिला. छत्तीस वर्षाचं जेमतेम त्याचं वय आहे. त्याला हेही माहिती आहे की यावेळेस तो जिंकणार नव्हता, पण त्यांनी एक आपलं पुढचं पाऊल घेतलं आणि लोकांच्या मनात एक हे बिंबवून दिलं की आम्ही इथेच आहोत, कुठे गेलेलो नाही आहोत. त्याच्यामुळे पक्षाचा पाठिंबा, कुठल्याही पक्षाचा त्यांच्याजवळ पाठिंबा नसल्यामुळे ते पूर्वी यू एन पी पक्षाचे उमेदवार होते बऱ्याच वेळेला आणि यू एन पी मध्ये फूट पडली, मग S J B B S J B म्हणून एक पार्टी तयार झाली. त्याचे नंबर दोनचे जे आता ज्यांना मतं मिळालेली आहेत सजित प्रेमदासा, त्यांना पण यावेळेस लोकांनी नाकारलं, कारण हे U N P, S L P P, S L F P हे सगळे जे जुन्या पार्टी होत्या या सगळ्या पार्ट्यांना लोकांनी टेस्ट केलेलं आहे, त्यांना आधी संधी दिलेली आहे आणि ज्यांना त्यांना काहीच जेव्हा काही करता आलं नाही श्रीलंकेसाठी किंवा त्यांनी प्रत्येक वेळेस श्रीलंकेला संकटातच टाकलं, असं बघितल्यानंतर लोकांनी रणिल विक्रमसिंघेला पण त्यावेळेस इमर्जन्सीमध्ये त्यांनी ते सांभाळलं श्रीलंकेची परिस्थिती, पण पुढे ते करू शकतील आणि शहात्तराव्या वर्षी त्यांच्यामध्ये तेवढी एनर्जी असेल, तेवढं कुवत असेल असं लोकांना न वाटल्यामुळे त्यांना यावेळेस नाकारण्यात आलं.
सर, जसं तुम्ही म्हणालात की जेव्हीपी हा पक्ष खरं तर हिंसेला प्राधान्य देणारा आहे आणि मला असं वाटतं एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये राजीव गांधी, तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधींनी श्रीलंकेच्या तत्कालीन पंतप्रधानांबरोबर केलेल्या कराराला सुद्धा त्यांनी विरोध केला होता. इतकंच नाही तर या कराराला पाठिंबा देणाऱ्या अनेक सभासदांना सुद्धा त्यांनी आपल्या पक्षातनं काढलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये आता नवीन राष्ट्राध्यक्ष किंवा नवीन राष्ट्रपतींची भूमिका ही भारताच्या बाजूने आहे असं दाखवण्यासाठी त्यांनी नुकताच भारताचा दौराही केलेला होता. पण खरोखरच ती तशी असेल असं वाटतंय तुम्हाला?
नाही, त्यांनी भारताचा दौरा करण्याच्या आधी चीनचा पण दौरा केलेला होता. तर आपण जर फक्त वरच्यावर बघितलं तर असं लक्षात येईल की मार्क्सवादी किंवा मार्क्सिझमची जी आयडिओलॉजी आहे त्याचा पहिला झुकाव जो आहे तो चीनकडेच असणार आहे असं लोकांच्या मनात साहजिक आहे असं येणं. पण सज अनुरा दिसनायकाच्या बाबतीत लोक हे सांगतात जे त्यांना ओळखतात की ते एक स्वतः एक प्रॅक्टिकल म्हणजे माणूस आहे किंवा राजकीय नेते आहेत. त्यांना हे माहिती आहे की भौगोलिक परिस्थितीला अनुषंग त्याच्या अनुषंगाने भौगोलिक परिस्थितीच्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर भारत कुठे जात नाहीये आणि श्रीलंका कुठे जात नाही, ते शेजारीच राहतील आणि जवळचे शेजारी राहतील. आणि अशा परिस्थितीमध्ये भारताकडनं किंवा भारताला आपलं शत्रू बनवणं किंवा भारताकडे दुर्लक्ष करणं हे काही शक्य होत नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं असेल. कारण मालदीव्समध्ये हा प्रयत्न केला गेला एक वर्षा दीड वर्षापूर्वी आणि आता मालदीव्सवाले सगळे परत भारताकडेच वळले आहेत, भारताची मदत मागतायत, भारताचं सहाय्य मागतायत. अशा याच्यामध्ये त्यांनी पहिल्यापासूनच हे ठरवलेलं आहे, म्हणून ते फेब्रुवारीमध्ये भारतात आले होते. भारताने पण त्यांना भरपूर इथे अगत्य केलं, भारताच्या नेत्यांनी, भारताच्या एस्टॅब्लिशमेंटनी, कारण भारताच्याही लक्षात आलेलं होतं भारतीय सरकारच्या की अनुरा दिसनायके या इलेक्शनमध्ये सगळ्यात पुढे आहेत आणि तेच बहुतेक राष्ट्राध्यक्ष किंवा राष्ट्रपती होतील. तर त्यांना पण आपण थोडंसं जाणून घ्यावं, एकमेकांच्या बाबतीत मतं काय आहेत, एकमेकांच्या बाबतीत एक संबंध वाढवणं किंवा जाणीव करून देणं की भारत कुठे आहे, श्रीलंकामध्ये त्यांना काय पाहिजे आहे आणि भारत कुठपर्यंत जाऊ शकतो मदत करायला. आणि त्यांना हे समजावून देण्यात आलं असेल नक्कीच जेव्हा ते इथे आले होते. आणि हे ते विसरू शकत नाहीत की दोन हजार बावीस मध्ये जेव्हा संक आर्थिक संकट आलं श्रीलंकेवरती, जेव्हा तेल विकत घ्यायला किंवा खाद्यपदार्थ विकत घ्यायला सुद्धा श्रीलंकेजवळ फॉरेन एक्सचेंज नव्हतं, त्यावेळेस भारताने फोर बिलियन डॉलर्सची मदत काही अपेक्षा न ठेवता केलेली होती. हे पटकन लोक विसरत नाहीत आणि त्यांनी जर विसरवण्याचा प्रयत्न केला असता तर जनतेने त्यांना माफ केलं नसतं, हेही त्यांच्या लक्षात आलेलं असणार. म्हणून त्यांनी आता हा एक प्रॅक्टिकल एक पवित्रा घेतलेला आहे. याच्यामध्ये त्यांच्या लक्षात आलं की भारत अगदी जवळचा आपला शेजारी आहे, मोठा देश आहे, त्याची आर्थिक परिस्थिती पण सगळ्यांपेक्षा सगळ्या देशांपेक्षा चांगली आहे, इथली ग्रोथ रेट पण चांगली आहे. तर अशा वेळेस भारताबरोबर सहकार्य न करून जाणार कुठे असं त्यांच्या लक्षात आलं असल्यामुळे ते भारताबरोबर तूर्त तरी राहतील असं दिसून येत आहे. आणि भारत सुद्धा ज्या प्रकारे त्यांना मदत करता येईल, श्रीलंकेला मदत करता येईल त्याप्रमाणे करेल हे लक्षात येत आहे. कारण याच्यात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्यांना अभिनंदन करणारा सगळ्यात पहिला नेता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच होते आणि त्यांनी लगेच त्याला रिस्पॉन्स देऊन त्या एक्सवरती किंवा ट्विट करून त्यांनी लगेच रिस्पॉन्स दिला. आणि भारताचे राजदूत संतोष झा जे कोलंबोमध्ये पोस्टेड आहेत ते सगळ्यात पहिले राजदूत होते कुठल्याही देशाचे जे त्यांना जाऊन भेटले आणि त्यांचं अभिनंदन भारतातर्फे केलं. या सगळ्या निर्णया या सगळ्या सिम्बॉलिझम मध्ये हे लक्षात येतं की ते सुद्धा अनुरा दिसानायके सुद्धा एक प्रॅक्टिकल नेते आहेत.
सर, जसं आपण पहिल्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये म्हटलं होतं की अगदी उमेदवारांच्या संख्येपासून ते निवडणूक निकाल जाहीर होण्यापर्यंत अनेक गोष्टी यावेळेला वेगळ्या पद्धतीने घडल्या किंवा काही वेगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळाल्या. त्याचबरोबरीने आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तिथल्या श्रीलंकेतल्या विश्लेषकांनी मांडलेला होता, तो म्हणजे दिसानायके हे लोकप्रिय आहेत असं नाही, तर त्यांच्याबरोबर असणाऱ्या इतर उमेदवारांची लोकप्रियता कमी झाली आहे म्हणून ते लोकप्रिय आहेत आहेत असं थोडंसं जाणवतंय, असं काहीसं विश्लेषण त्यांनी केलेलं होतं. हा पण मुद्दा लक्षात घेतला तर याच्यानंतरच्या काळामध्ये भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये जे संबंध आता सुधारण्याच्या मार्गावरती आहेत ते अजून थोडे काही वेगळ्या पद्धतीने सुधारतील किंवा वेगळ्या दिशेने त्यांचा प्रवास सुरू होईल अशी आशा करायला आपल्याला हरकत नाही. पण आज या निमित्ताने जी काही माहिती तुम्ही दिली या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
भेटूया पुढच्या आठवड्यात.
प्रेक्षक हो, आजच्या या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.